नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या बातम्यांमध्ये स्वागत. लाल कांदा विक्री केलेल्या पात्र शेतकऱ्यांना साडेतीनशे रुपये प्रति क्विंटल किंवा सत्तर हजार रुपये प्रति शेतकरी अनुदान वितरित करण्याचा जी आर आज अखेर काढण्यात आला. वाईत हळदीला उच्चांकी एकोणीस हजार दोनशे रुपये दर, बाजार समितीत सहाशे पोती नवीन हळदीची आवक, लिलावाला प्रारंभ. फुलंब्री तालुक्यात एक हजार दोनशे पन्नास एकर क्षेत्रात होणार सेंद्रिय शेती प्रकल्प, सातशे शेतकरी गटांच्या माध्यमातून पिकवणार भाजीपाला व धान्य. जिल्ह्यातील एक हजार चारशे एकवीस ओबीसींना मिळणार हक्काचे मोदी आवास. ओबीसी प्रवर्गातील नागरिकांना मोदी आवास योजनेतून घरकुलाचा लाभ. आधार अभावी मिळेना शेतकऱ्यांना पीक विमा, पावणे दोन लाख शेतकऱ्यांना लाभ देण्यात अडचणी. रमाई योजनेचे तुटपुंजे अनुदान, बांधकाम करणे झाले अवघड, क्षेत्रफळाची अट शिथिल करण्याची मागणी, बांधकाम साहित्याचे दर गगनाला, मजुरीतही मोठी वाढ. बारा तासांचा वीज पुरवठा पुन्हा आठ तासांवर, शेतकरी आले संकटात, शेतकऱ्यांचा संताप. तुम्हीच सांगा बरं नेत्यांनो, आता श्रेय कोणाला? पंतप्रधान किसान सन्मान योजनेचे शेतकऱ्यांकडे पंधरा कोटी थकीतच, एक कोटी ऐंशी लाख वसुली, साडेबारा हजारांवर थकबाकीदार. कापसाच्या भावाला उतरती कळा, आर्थिक व्यवहार ठप्प, बाजारपेठ सामसूम, कापूस विकला न गेल्याने उत्पादक हवालदिल. पाणी टंचाईचे संकट गडद, जिल्ह्यात उरला जेमतेम पाच टक्के पाणीसाठा, एक्क्याण्णव गावात एकशे वीस टँकरद्वारे पाणीपुरवठा सुरू, प्रशासनाकडून अठ्ठावीस कोटींचा टंचाई आराखडा. स्वस्त धान्य दुकानात आता पॉज फोर जी मशीन, हाताच्या अंगठ्याऐवजी आता डोळे चेहरा स्कॅन करण्याची सुविधा. सत्तावीस हजार कुटुंबांना मिळणार घरकुल, ग्रामपंचायत स्तरावर यादी, ओबीसी प्रवर्गातील कुटुंबांना दिला जाणार पसंतीक्रम. दुष्काळ असतानाही शेतसाऱ्याची वसुली, शेतकऱ्यांची जिल्हाधिकाऱ्यांकडे धाव, वसुली थांबवण्याची केली मागणी. किसान पेन्शन घेतली एकोणतीस कोटी केव्हा भरणार, तर सात बारावर चढणार बोजा. योजनेचा सव्वीस हजार अपात्र शेतकऱ्यांनी घेतला लाभ. अशा दररोजच्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.